प्रजनन संस्था हा पाठ. वाढ, चेतनाक्षमता, प्रजनन क्षमता ही सजीवांची लक्षणे आहेत. सजीव स्वतःसारखा दुसरा सजीव जन्माला घालतात, यालाच प्रजनन असे म्हणतात, हे आपण अभ्यासले आहे. प्रजनन संस्था या पाठामध्ये पुरुष प्रजनन संस्था व स्त्री प्रजनन संस्था याविषयी माहिती दिली आहे. या व्हिडिओमध्ये आपण पुरुष प्रजनन संस्थेची रचना व कार्य याची माहिती घेणार आहोत. पुरुष प्रजनन संस्था. पुरुष प्रजनन संस्थेतील बाह्य अवयवांमध्ये शिश्न आणि वृषण यांचा समावेश होतो व आंतरिक अवयवांमध्ये वीर्यकोश, प्रोस्टेट ग्रंथी, वेटोळी नळी, वीर्यवाहक नलिका आणि वीर्यपिंड यांचा समावेश होतो. शिश्न. शिश्न या अवयवाचे कार्य मूत्राचे आणि वीर्याचे उत्सर्जन करणे हे आहे. शिश्न प्रजनन संस्थेचे आणि मूत्रविसर्जन संस्थेचे कार्य करते. शिश्नाच्या टोकाकडच्या शंकूसारख्या भागाला ग्लान्स असे म्हणतात. त्यावर त्वचेचे सैलसर नाजूक आवरण असते, त्याला अग्रत्वचा असे म्हणतात. ग्लान्सच्या टोकाशी मूत्र व वीर्यवहन करणाऱ्या नलिकेचे मुख असते. शिश्नामध्ये अनेक चेतापेशी देखील असतात. वृषण. वीर्यपिंडाच्या बाह्य आवरणाला वृषण असे म्हटले जाते. शिश्नाच्या दोन्ही बाजूंना वृषण सैलसर पिशवीच्या स्वरूपामध्ये असतात. वृषणाचे तापमान हे शरीराच्या तापमानापेक्षा थंड असते, त्यामुळे शुक्रपेशीच्या निर्मितीला अनुकूल तापमान मिळते व शुक्रपेशींची योग्य वाढ होते. वीर्यपिंड. वीर्यपिंड वृषणामध्ये असतात. किशोरावस्थेपासूनच वीर्यपिंडातून शुक्रपेशींची म्हणजे स्पर्मची निर्मिती होते. शुक्रपेशींच्या परिपक्वनासाठी टेस्टोस्टेरॉन या संप्रेरकाची गरज असते. वीर्यपिंडात दोन प्रकारच्या पेशी असतात, वीर्यात असणाऱ्या शुक्रपेशी आणि मध्यवर्ती पेशी. मध्यवर्ती पेशी अँड्रोजन नावाचे लिंग संप्रेरक तयार करतात. वीर्यपिंडात दुसरे संप्रेरक तयार होते आणि ते म्हणजे टेस्टोस्टेरॉन. हे संप्रेरक प्रजनन संस्था परिपक्व करण्याच्या प्रक्रियेमध्ये मदत करते. वेटोळी नलिका. लांब वेटोळी नलिका शुक्रपेशींच्या वहनामध्ये आणि त्या साठवून ठेवण्यास मदत करते. तसेच शुक्रपेशींच्या परिपक्वनाचे कार्यही ही वेटोळी नलिका करते. वीर्यवाहक म्हणजे शुक्रपेशीवाहक नलिका. वीर्यवाहक नलिका जाड स्नायूंच्या पेशीभित्तीने बनलेली असते. वीर्यवाहक नलिकेमध्ये परिपक्व शुक्रपेशी साठवल्या जातात. या परिपक्व शुक्रपेशी लैंगिक संबंधाच्या वेळेस मूत्रवाहक नलिकेमध्ये वीर्याच्या माध्यमातून पोहोचवल्या जातात व तेथून त्याचे उत्सर्जन होते. हे वीर्यवाहक नलिकेचे प्रमुख कार्य आहे. शुक्रपेशी.
म्हणजेच स्पर्म सेल्स, ज्याला रेतपेशी असेही म्हटले जाते. शुक्रपेशींची लांबी 0.05 मायक्रॉन असून ती शुक्रपेशी तीन भागामध्ये विभागलेली असते. पहिला भाग म्हणजे ॲक्रोझोम, पेशीचे डोके. दुसरा भाग म्हणजे मायटोकॉन्ड्रिया, जो मध्यभाग म्हणून ओळखला जातो आणि तिसरा भाग म्हणजे शेपटीचा भाग, ज्याला फ्लॅजेलम म्हणतात. पेशीच्या डोक्याकडील भागामध्ये काही विक्रे म्हणजे एन्झाईम्स असतात. त्यामुळे शुक्रपेशीला अंडाशयामध्ये प्रवेश करण्यास मदत होते. मध्यभागातील पेशींमुळे शुक्रपेशींच्या शेपटीच्या हालचालीला मदत होते. एका महिन्यामध्ये 1 ते 30 अब्ज शुक्रपेशी वीर्यपिंडामध्ये तयार होतात. त्यांना परिपक्व होण्यासाठी 60 ते 72 तास लागतात. पुरस्थ ग्रंथी म्हणजेच प्रोस्टेट ग्लँड्स. प्रोस्टेट ग्रंथी किशोरावस्थेमध्ये परिपक्व होते. ती मूत्राशयाच्या जवळ मूत्रवाहक नलिकेच्या मागच्या बाजूला स्थित असते. प्रोस्टेट ग्रंथीतून अल्कयुक्त दुधाळ स्राव स्रवला जातो. या स्रावामध्ये सायट्रिक आम्ल आणि कॅल्शियम फॉस्फेट असते, जे शुक्रपेशींचे संवर्धन करण्यास मदत करते. वीर्यकोश. वीर्यकोश प्रोस्टेट ग्रंथीच्या वरच्या बाजूस व मूत्रमार्गाच्या मागच्या बाजूस असतात. वीर्यपिंडात तयार झालेले वीर्य येथे साठवले जाते. या पिशवीच्या आकाराच्या कोशातून शुक्रपेशी मूत्रवाहक नलिकेत पोहोचवल्या जातात. मित्रांनो, अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पुरुष प्रजनन संस्थेची सविस्तर माहिती घेतलेली आहे. आता तुम्ही तुमच्या वहीमध्ये पुरुष प्रजनन संस्थेची आकृती.